नमस्कार माझ्या गोडताईंनो आणि मैत्रिणींनो, तुमचे सर्वांचे आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज महाशिवरात्र आणि त्यानिमित्त कपालेश्वर मंदिरात भरपूर प्रमाणात गर्दी होती, म्हणून मी तिथला व्हिडिओ हा शूट केला नाही, पण काही फोटो तुमच्याबरोबर शेअर करत आहे. घरी आल्यानंतर सर्वात आधी मी इथे उपवासासाठीचे जे तळण आहे तर ते तयार करून घेतलेले आहे. तर यामध्ये साबुदाण्याची पापडी आहे, त्यानंतर उपवासाची चकली आणि वेपर्स आहेत. तर साबुदाण्याच्या पापडीमध्ये मी इथे बटाटे किसून घालत असते. आणि तुम्हाला हे सर्व पदार्थांची जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलवर म्हणजे झकास रेसिपी चॅनलवर ह्या सर्व रेसिपीज अगदी डिटेलमध्ये बघू शकतात. त्यामुळे तुम्ही ह्या वाळवणांमध्ये असे हे उपवासाचे पदार्थ अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकतात. आता त्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवत आहे की आज माझ्या मिस्टरांचा टिफिन मी कशा पद्धतीने तयार केलेला आहे. तर यामध्ये मी खजूर घेतलेले आहे, त्यानंतर इथे उपवासाचा जो बटाट्याचा चिवडा आहे तर तो सुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर एवढ्यातच मी तुम्हाला जे उपवासाचे तळण दाखवले तर ते सुद्धा थोड्याफार प्रमाणात ते घेऊन जाणार होते. त्यातच आता मी यांना राजगिऱ्याचे लाडूसुद्धा दिलेले आहेत आणि इथे चिक्कू दिलेले आहे. आता तुम्ही म्हणतील की इथे साबुदाण्याची खिचडी का दिली नाही, तर त्यांना साबुदाण्याच्या खिचडीने त्रास होतो आणि त्यांना यावेळेस साबुदाण्याची खिचडी खायची नव्हती, म्हणून मी अशा पद्धतीचा टिफिन दिलेला आहे. आणि यामध्ये मी केळी आणि दहीसुद्धा दिले नाही, कारण की त्यांना सर्दी झालेली होती. आता हा टिफिन दाखवण्यामागचा उद्देश असा की जर तुम्हाला सुद्धा साबुदाण्याची खिचडी खायची नसेल अथवा त्रास होत असेल तर तुम्ही असे पदार्थ उपवासाला नक्की खाऊ शकता. आता मिस्टरांचा टिफिन देऊन झालेला आहे. त्यानंतर आता आमचे फराळ हे करायला मी घेतलेले आहे. त्यासाठी साबुदाणे मी सकाळीच भिजवलेले होते. साबुदाणे व्यवस्थित भिजलेले आहे. त्यामध्ये मी आवश्यकतेनुसार शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. दुसऱ्या बाजूला कुकरमध्ये मी बटाट्याबरोबर शेंगदाणेसुद्धा उकडवून घेतलेले आहेत आणि बटाटे आता मी थोडेसे थंड होऊ देणार आहे. तोपर्यंत मिस्टरांनी ऑफिसला जाण्या अगोदर देवपूजा केलेली होती, तर त्या देवासमोरच मी महाशिवरात्रीनिमित्त अशी ही रांगोळी काढून घेतलेली आहे. आता रांगोळी काढून झाल्यानंतर पुन्हा मी उपवासाचे फराळ करण्यासाठी किचनमध्ये आलेली आहे. तर लगेचच मी बटाट्याचे साल काढून घेणार आहे आणि याच्या फोडीसुद्धा मी करून घेणार आहे. त्यातले जे शेंगदाणे आहे तर ते मी आता बाजूला काढून घेत आहे. अशा पद्धतीने हे उकडवून जे घेतलेले शेंगदाणे आहे तर ते चवीला खूप छान लागतात. तर याची मी तुम्हाला थोडी वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजीसुद्धा करून दाखवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये थोडेसे तेल घातलेले आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि हिरव्या मिरचीचे वाटण हे घालून घेतलेले आहे. याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला झकास रेसिपी चॅनलवर नक्कीच बघायला भेटणार आहे. तिथली प्लेलिस्ट तुम्ही नक्की चेक करा. उपवासाचे पदार्थ म्हणून प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे उपवासाचे पदार्थ पाहायला मिळतील.
मिरची परतवून झाल्यानंतर यामध्येच मी बटाटे, शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम लो करून आता एक वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा आता आपण याचे झाकण काढून घेणार आहोत आणि त्यामध्येच अगदी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपण यावर झाकण ठेवून एखादे दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि हे बघा, आपली अगदी चविष्ट आणि वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी खायला अगदी तयार आहे. अशा पद्धतीची बटाट्याची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, चवीला अगदी छान लागते. आता कढईमध्ये मी लगेचच खिचडीसुद्धा परतवून घेणार आहे. त्यासाठी मी पुन्हा यामध्ये तेल घातलेले आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकतात. त्यामध्येच आता मी पुन्हा हिरव्या मिरचीचे वाटण घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि मीठ हे दोनही मिक्स करून ठेवलेले होते, ते यामध्ये घातलेले आहे. आणि सर्व आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला वाफ काढून हे साबुदाणे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे. आणि इथे साबुदाण्याची खिचडीसुद्धा तयार झालेली आहे. आता दुपारचे फराळ झालेले आहे आणि सर्व किचन आवरून झाल्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये मी fulvati तयार करायचे ठरवलेले आहे. त्यासाठी तूप हे वितळून घेतलेले आहे. त्यामध्येच मी थोडंसं कापूर बारीक करून घातलेलं आहे. तर भीमसेन कापूर मी इथे वापरलेला आहे. कापूर या तुपामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या fulvati कशा करायच्या याचासुद्धा अगदी संपूर्ण व्हिडिओ आपल्या ह्याच चॅनलवर आहे, तोसुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकतात. आता या ज्या सर्व fulvati आहेत तर त्या मी या चॉकलेट मोल्डमध्ये ठेवून घेणार आहे. ठेवण्याच्या अगोदर आपल्याला हलक्या हाताने ह्या ज्या fulvati आहेत तर खालच्या बाजूने पसरवून घ्यायचे आहे, म्हणजे या मोल्डमध्ये ते अगदी व्यवस्थित असे उभे राहतील. त्यानंतर तयार मोल्डमध्ये आपण थोडे थोडे करून तूप हे घालून घेणार आहोत. या तुपामध्ये आपण कापूर घातलेला आहे, त्यामुळे या fulvati अगदी सुवासिक अशा तयार होतात. ज्यावेळेस आपण ही फुलवात देवापुढे लावतो ती जास्त वेळ जळते, त्याचबरोबर त्याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो. आता ह्या तयार fulvati फ्रीजमध्ये आपण एखादा तासभर सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आता मी तुम्हाला मी कोथिंबीर कशी पद्धतीने स्टोअर करते ते दाखवणार आहे. त्यासाठी मी कोथिंबीरची जुडी आणलेली होती, तर कोथिंबीर व्यवस्थित स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला कोथिंबीर धुवून घ्यायची आहे, अजिबात ही कोथिंबीर आपल्याला चुरगळायची वगैरे नाही. आणि त्यानंतर जोपर्यंत स्वच्छ पाणी हे कोथिंबीर धुतल्यानंतर येत नाही तोपर्यंत आपण ही कोथिंबीर धुवून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये जी माती वगैरे असते तर ती पूर्णपणे निघून जाईल. आणि त्यानंतर ही जी कोथिंबीर आहे तर चाळणीवर ठेवायची आहे, म्हणजे चाळणीमधून एक्स्ट्राचे जे पाणी आहे तर ते पूर्णपणे निघून जाईल. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये या कोथिंबीरमधले जे पाणी आहे तर ते बऱ्यापैकी निघून जाते. आता बाकी जी कोथिंबीर आहे तर ती मी अशाच पद्धतीने व्यवस्थित अशी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि चाळणीवर काढून घेणार आहे.
आता त्यानंतर आपल्याला ही चाळणीमध्ये ठेवलेली जी कोथिंबीर आहे तर ती बारीक अशी चिरून घ्यायची आहे. जशी आपण भाजीसाठी किंवा पराठ्यांसाठी बारीक कोथिंबीर चिरतो तशाच पद्धतीने आपण ही सर्व कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहोत. सर्व कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे. यानंतर आता आपल्याला ही जी कोथिंबीर आहे तर एखाद्या कॉटनच्या कपड्यावर पसरवून घ्यायची आहे. तर माझ्याजवळ एक जुना गाऊन होता तर तो मी स्वच्छ धुवून असा ठेवलेला आहे. तर हा गाऊन मी भाज्या अशा पद्धतीने पसरवून ठेवण्यासाठीच वापरते. आणि शक्यतो आपल्याला कॉटनचा कपडा घेताना थोडासा असा जाडसर घ्यायचा आहे आणि हवेशीर ठिकाणी आपल्याला ही कोथिंबीर अशी पसरवून ठेवायची आहे, म्हणजे ती हवेने छान अशी वाळली जाईल आणि यातले जे पाणी आहे तर ते पूर्णपणे हे निघून जाईल. अधूनमधून आपल्याला या कोथिंबीरवरून फक्त थोडासा हात फिरून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या बाजूने ती अगदी व्यवस्थित अशी वाळली जाईल. आणि अगदी एक तासानंतर तुम्ही बघू शकता, हात लावून बघितले असता हाताला कोथिंबीर अजिबात चिकटत नाही, म्हणजेच ही कोथिंबीर पूर्णपणे कोरडी झालेली आहे आणि कपड्याला सुद्धा ही कोथिंबीर चिकटत नाही. अशा वेळेसच आता आपल्याला ही स्टोअर करून ठेवायची आहे. जर तुमच्याकडे अशी हवेशीर जागा नसेल तर तुम्ही ही कोथिंबीर फॅनखालीसुद्धा अशी वाळवून घेऊ शकतात. आता ही कोथिंबीर स्टोअर करण्यासाठी तुम्ही प्लॅस्टिकचा डबा अथवा स्टीलच्या डब्याचा सुद्धा वापर करू शकता. आता ह्या डब्याला मी आतल्या बाजूने कागद हा लावून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्याजवळ टिश्यू पेपर असेल टिश्यू पेपरसुद्धा लावू शकता अथवा जर कॉटनचा पातळ कपडा असेल तर तो सुद्धा ठेवून घेऊ शकता. असे केल्यामुळे जर कोथिंबीरमध्ये काही मॉइश्चर असेल तर ते सुद्धा या कपड्यामध्ये अथवा या कागदामध्ये पूर्णपणे शोषले जाते. आणि वरच्या बाजूने पण असा पेपर मी ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर झाकण लावून हा डबा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आठ ते पंधरा दिवस अगदी ताजी ही कोथिंबीर जशीच्या तशी या डब्यामध्ये राहते. आता या कोथिंबीरचा वापर आपण भाजीमध्ये करू शकतो. त्याचबरोबर जर आपल्याला अचानक वाटले की थालीपीठ करायची किंवा कोथिंबीर वडी करायची तर तरीसुद्धा आपण पटकन ही कोथिंबीर काढून हवे ते पदार्थ बनवू शकतो. अगदी आपला वेळ वाचवणारी ही प्रोसेस आहे आणि आठवड्यातनं आपल्याला फक्त यासाठी दहा ते पंधरा मिनटं ही द्यायची आहे. दुसऱ्या बाजूला आपल्या ह्या फुलवातीसुद्धा अगदी व्यवस्थित सेट झालेल्या आहे. तर या मोल्डमधून मी या fulvati काढून घेणार आहे आणि एका डब्यामध्ये ह्या fulvati आपल्याला ठेवायची आहे आणि हा डबासुद्धा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि हव्या त्या वेळेस fulvati काढून अगदी आपण पटकन ह्या fulvati देवापुढे लावू शकतो. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.